मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये डीजेवाला बाबू येणार आहे आणि त्याची गाणी आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये लावणार आहेत. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बीबी पार्टी रंगणार आहे, डीजेवाले बाबू येणार आहेत. त्या डीजेच्या तालावरती बिग बॉसच्या घरातील सातही सदस्य हे थिरकताना दिसणार आहेत आणि त्यांच्याबरोबर काही फॅन्स सुद्धा असणार आहेत. झूम झूम के झूम झूम के नाच गाणं पार्टी पूर्ण रात्रभर रंगणार आहे. मजा येणार हा एपिसोड पाहायला. ही मजा घेतल्यानंतर बिग बॉस एक शॉकिंग बातमी देणार आहे की बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज मिड वीक इव्हिक्शन होणार आहे. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने सोशल मीडियावर ज्या काही बातम्या येत आहेत की त्याच्यामध्ये अंकिता प्रभू वालावलकर हिचं इव्हिक्शन झालंय. आता बघू आजच्या दिवसामध्ये अंकिताचं इव्हिक्शन झालंय का, परंतु खूप साऱ्या सोशल मीडियावर ह्या बातम्या पसरत आहेत आणि एकंदरीत ज्या पद्धतीने अंकिताला जे काही निगेटिव्ह गेले काही दिवस दाखवत होते, जी काही परिस्थिती बिग बॉसच्या घरामध्ये निर्माण झाली होती, तर असं वाटतं की अंकिता हीच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली. आता आपल्याला आजच कळेल अंकिता गेली की अजून तिच्यासोबत दुसरा कंटेस्टंट गेलाय, दोन इव्हिक्शन झाले की एक इव्हिक्शन झाले हे आज कळेल. पण अंकिता एकंदरीत परिस्थिती पाहता तीच बिग बॉसच्या घराबाहेर गेली. आता अंकिता अजून एखाद्या सदस्याला घेऊन गेली का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यानंतर आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 5चे टॉप 5 किंवा मग टॉप 6 कंटेस्टंटसुद्धा मिळणार आहेत. तर मित्रांनो, डीजेच्या तालावरती आज सगळे सदस्य, सगळे घरवाले थिरकणार आहेत आणि त्यानंतर एक शॉकिंग असं इव्हिक्शनसुद्धा होणार आहे. तर एकंदरीत अंकिताही गेलेली आहे. अंकिताच्या जागेवरती कोण जायला हवं होतं हे कमेंट्स करून नक्कीच. लाका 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 बिग बॉस मराठीच्या घरामध्ये DJ पार्टी म्हणजेच बिग बॉसची पार्टी रंगणार आहे. डीजेवाले बाबू बिग बॉसच्या घरामध्ये आलेत, ते मोठी पार्टी इथे स्पर्धकांना देताना दिसणार आहे. पण या एपिसोडमध्ये ते आरजे लोक आले नाही, काय माहिती आहे का, बऱ्याच गोष्टी राहून गेल्यात. या सगळ्या गुंडाळण्याच्या कार्यक्रमामुळे आहे ना बरंच काही राहून गेलेलं आहे. तर मित्रांनो, आज डीजेवाले बाबू येणार आहेत, खूप मजा करणार आहेत. या मजा मजामध्ये एक जण बिग बॉसच्या घराबाहेर जाणार आहे. तर या आजच्या एपिसोडसाठी तुम्ही किती उत्सुक आहात? एपिसोड पाहायला विसरू नका कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमावर. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊ. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.